Hello friends, welcome to my channel. तर आपण कालच्या प्ला कालच्या क्लासमध्ये बघितलं की आपण आपल्या कोणत्या पार्टला आपण काय म्हणतो आणि आपलं मेजरमेंट घेताना आपण कुठून सुरुवात करायची आणि कुठपर्यंत करायची. तर तसंच आज आपण एक दुसरं ब्लाऊज घेऊन त्याच्यावरची मापे कशी घ्यायची आणि ती नोट करायची आणि ती आता आपण पहिल्या पहिल्या क्लासनंतर आता आपला सेकंड क्लास राहणार आहे. तर तो आपण काय करणार आहे, त्यामध्ये ब्लाऊजवरची मापे एक्झॅक्ट मापे घेऊन आपण पेपर कटिंग्स आता करायला सुरुवात करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक ब्लाऊज असं घेतलेलं आहे. आता या ब्लाऊजवरतून आप आपण संपूर्ण मापे इथे घेणार आणि त्यासोबतही एक पेन्सिल वही आणि पेन्सिल पेनसुद्धा घेणार आणि त्यावरती जी आपले मापे असेल ती इथे आपण नोट करणार आहे. जे आपण पहिल्यांदा माप घेऊ त्याचं जे आपण असेल जसे की हाईट, तर पहिले हाईट लिहायचं आणि त्याची हा जितकी बी मेजरमेंट असेल आपल्याला ते इथे लिहून घ्यायचं आहे. तर आता पाहू शकता हे एक कस्टमरचं ब्लाऊज आलेलं आहे. तर त्यावरतूनच मी तुम्हाला इथे आणि त्यांनी काही चेंजेस सांगितले आहे या ब्लाऊजमध्ये, तेच मी तुम्हाला कसे चेंजेस आपल्याला सुधरवायचे हे मी तुम्हाला या ब्लाऊजमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की बघा, शेवटपर्यंत बघा. तर चला आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर आपल्या सर्वप्रथम आपल्याला आपल्या ब्लाऊजची जी हाईट आहे ती मेजर करायची आहे. तर आपण सुरुवातीलाच तर मागच्या क्लासमध्ये सुद्धा पाहिलं होतं की आपण काय करायचं, जेव्हाही आपल्याला हाईट मेजर करायची तेव्हा जे ब्लाऊज आहे तसं असं फोल्ड करून घ्यायचं अर्ध्यामधून आणि व्यवस्थित अशी घडीसुद्धा इथे मारून घ्यायची. त्यानंतर आता आपण इथं मोजणार आहे आपली ब्लाऊजची हाईट. तर हाईट मोजताना नेहमी ध्यान ठेवायचं की जिथे आपला शोल्डरचा जॉईंट पॉईंट येत असेल, इथे आपल्या दोन्ही फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट जिथे जॉईंट होतात तिथपासून आपल्याला जी आपली हाईट आहे ती मोजणं सुरू करायची आहे. तर पहिलं आता सुरुवात पहिले इथे आपलं जे शोल्डर आहे ते जॉईंट होत आहे, तर आपण तिथपासून तर या पट्टीपर्यंत आपलं जे हाईट आहे थोडंसं असं ताणवून, एकदम असं लूज सोडत नाही, तर थोडंसं असं खेचत आपल्याला इथे जे आहे ते मेजरमेंट इथे मोजायचं आहे. तर इथे थोडंसं खेचल्यानंतर इथे भरत आहे साडेबारा, पण आता कस्टमरनं सांगितलेलं आहे की आपल्याला जी ही उंची आहे ती चौदापर्यंत रेडी ठेवायची आहे. तर त्यासाठी आपण या जे साडेबारा भरलं आपण त्यामध्ये काय करणार आहे, दीड इंच एक्स्ट्रा ठेवणार, म्हणजे जी आपली हाईट आहे ती चौदा इंच इथे घेणार आहे. आपण जसं मेजरमेंट घेणार तस तसे आपण आपले जे नोटबुक आहे त्यावरती आपलं जे मेजरमेंट भरलं ते इथं लिहून घेणार.
आता आपली हाईट झालेली आहे. त्यानंतर आपण आता मेजर करणार आहे आपली चेस्ट. तर मी कालच सांगितलं की आपली चेस्ट मेजर करताना आपल्याला इथून मेजर करायची नाही आणि करसाल तर जी ही बटन्स पट्टी आहे ती सोडून इथे आपल्याला मार्किंग मेजर करायचं. पण साधं सरळ सोपं आपण इकडून असं जे ब्लाऊजचं मेजरमेंट आहे ते घ्यायचं. तर इथे आलेलं आहे नऊ इंचावरती. तर नऊ इंचावरती म्हणजे आपली पूर्ण जी चेस्ट राहणार आहे ती राहणार आहे छत्तीस इंचाची. तर छत्तीसचा चौथा भाग येतो आपला नऊ इंच. तर आपली जी चेस्ट आहे कंप्लीट चेस्ट ती आहे छत्तीस इंच. आणि हे आहे ब्लाऊजवरची मापे. तर यामध्ये आपल्याला कोणचंही लुझिंग इथे ॲड करायचं नाही आहे. नऊ भरती आहे तर आपल्याला इथे जी चेस्ट आहे ती इथे नऊच लिहून घ्यायची आहे, त्यामध्ये एक्स्ट्रा मेजरमेंट घ्यायचं नाही. त्यानंतर तसंच खाली यायचं आणि खालूनसुद्धा आपली इथं मेजर करायचं की किती आहे आपली वेस्ट. तर वेस्ट मी इथून मोजणार, कारण आपलं ही बटन्सची जी सॉरी काचाची पट्टी असते ती वरतून असते आणि जी बटन्सची पट्टी असते ती आपण जेव्हा बटन लावतो तेव्हा ती बटनची पट्टी झाकून जाते आणि काचाची पट्टी आपली उघडकीच राहते. म्हणून आपल्याला जे मेजरमेंट घ्यायचं आहे ते काचाच्या पट्टीपासूनच सुरुवात करायची. त्यानंतर जिथपासून आपली काचाची पट्टी सुरुवात झाली तिथपासून आपल्याला असं आपलं मेजरमेंट हे इथं घेऊन घ्यायचं आहे. तर हे ब्लाऊजसुद्धा थोडंसं फिटिंग आहे. तर मी हे ब्लाऊज नि का घेतलं तर जेव्हा जर कस्टमरने एखाद्या जर मेजरमेंट बदलून सांगितलं तर आपल्याला ते एक्झॅक्ट आलं पाहिजे, यासाठी मी इथे जे ब्लाऊज आहे ते इथे मेजर करायला घेतलं आहे. तर याची या ब्लाऊजची जी वेस्ट आहे ती येते ट्वेंटी नाईन. तर जी आपली कमर राहणार आहे ती राहणार आहे आपली ट्वेंटी नाईन इंच. त्यानंतर इथे आपण करणार आहे आपलं शोल्डर मेजर. तर इथे काय आहे आता जे बॅकचं बॅक आहे ते पूर्ण पॅक झालेलं आहे, म्हणजे आपलं जे आहे ते फक्त एकच इंचाचा गळा इथे तयार आहे. तर आपण इथपासून तर इथपर्यंत किती आहे हे बघणार. तर हे आहे <clears throat> साडे बारा इंच. पण <clears throat> आपल्याला घेताना एक इंच पॅक आहे, म्हणजे ज्यां त्यांचं जेवढंही अंगावरती भरलेलं शोल्डर आहे ते मी इथं घेणार आहे. तर इथं अंगावरती भरलेलं शोल्डर होतं चौदा इंच, तर त्याचं हाफ हाफ आपण घेणार, कारण आपण जेव्हा कटिंग करतो तेव्हा आपला जो कपडा असतो असता फोल्ड केलेला असतो, म्हणजे आपल्याला जे अर्ध घ्यायचं असतं एका पार्टचं. जर फ्रंट पार्ट असेल तर आपण हाफ फोल्ड करून मेजरमेंट घेतो. तर आपलं जे शोल्डर राहणार आहे ते सुद्धा इथे सॉरी स सात इंचापर्यंत राहणार आहे, म्हणजे पूर्ण ते चौदा इंच आहे. त्यानंतर आपण मेजर करणार मागचा गळा. तर मी इथे सांगितलं पहिलेच की आपला जो गळा आहे तो फक्त एकच इंचाचा आहे.
तर आपला जो बॅक नेक राहणार आहे तो राहणार आहे एक इंच आणि जो फ्रंट नेक असणार आहे आपला तो राहणार आहे असा तिरकस मोजून घ्यायचा आणि जिथं आपलं जॉईंट शोल्डर जॉईंट झालेलं आहे तिथपर्यंतच आपल्याला तिथपासून सुरुवात करत जिथपर्यंत आपली हुकपट्टी सुरुवात होते हुकपट्टीला सुरुवात होते तिथपर्यंत आपल्याला घ्यायचं आहे. तर हे भरतं आहे आपलं सहा इंचापर्यंत. तर आपला जो समोरचा गळा राहणार आहे तो राहणार आहे सहा इंचापर्यंत. त्यानंतर आपण मोजणार इथे आपला आर्म राऊंड म्हणजे आपला मुंडा. तर इथपासून जिथपासून आपलं हे स्टार्ट झालेलं आहे तिथपासून असं जसं राऊंड शेप येतो आहे त्याचा त्या शेपमध्ये आपल्याला इथे मेजरमेंट घ्यायचं आहे. तर ते भरत आहे आपलं साडेसात इंच. तर इथे जे आपण मापे घेणार ते आपण इथे लिहून टाकणार. त्यानंतर आपण आता मेजर करणार आहे आपली छाती सॉरी बाही. तर आता असं पूर्ण अर्ध्यातून हिला फोल्ड करून घ्यायचं. नंतर इथपासून जिथपासून आपलं शोल्डर जॉईंट झालेलं आहे तिथपासून जिथपर्यंत ही स संपलेली आहे तर नऊ इंचापर्यंत ही जी बाही आहे ती येते. तर मग आपण जी बाहीची हाईट राहणार आहे आपली ती राहणार आहे इथे नऊ इंचापर्यंत. आता आपण मोजणार आहे आपली फिटिंग, बाहीची फिटिंग. तर हे व्यवस्थित असं कोपऱ्यावरती आणायचं आणि व्यवस्थित असं टाईट करून घ्यायचं, एकदम लूज सोडायचं नाही आणि टाईट जर धरलं तर याचं मेजरमेंट वाढणार नाही, तरी त्याचं काळजी करायची नाही. तर हे जेवढं आपल्याला स्ट्रेट धरता येईल तेवढं स्ट्रेट इथे पकडायचं. तर हे भरतं आहे आपलं पाच इंचापर्यंत. तर जी बाही फिटिंग असणार आहे आपली ती राहणार आहे पाच इंच. नंतर आपण इथे मोजायचं आहे आपलं अप्पर पार्ट आणि लोअर पार्ट. तर आपण तो आपला अंदाजेसुद्धा घेऊ शकतो, पण मोजायचा कसा हे मी इथे तुम्हाला सांगणार आहे. हे तर घेताना आपण नेहमी अंदाजे घेतो किंवा काय करतो, जेवढी आपल्याला इथे पट्टी हवी तितकं आपण पहिले मेजरमेंट करून घेतो, नंतर जो वरचा पार्ट असतो तो अप्पर पार्ट असतो. तरीही सुद्धा मेजर कसा करायचा हे मी तुम्हाला इथे थोडंसं सांगणार आहे. तर असं ज्या शेपमध्ये थोडासा कर्व येतोय त्या शेपमध्ये इथं घ्यायचा आहे. तर आपला जो अप लोअर पा सॉरी अप्पर पार्ट राहणार आहे तो राहणार आहे इथे साडे दहापर्यंत आणि जी पट्टी आहे खालची ती आहे आपली इथे दोन ते सव्वा दोन इंचापर्यंत. तर इथे सव्वा दोन इंचापर्यंत किंवा दोनवरती एक लाईन, तर एवढं आपलं हे राहणार आहे. म्हणजे या जे ब्लाऊज आहे त्या ब्लाऊजची पूर्ण हाईट आहे इथे साडेबारा, जी की आपण अगोदर मोजली होती. तर यानंतर आपण जेव्हा ब्लाऊजवर ब्लाऊजवरतून मापे घेऊन आपले पेपर कटिंग्स करणार त्यावेळेस मी कोणकोणते मे बदल करणार, जे आपण आता मापे घेतलेली आहे ते आपण जेव्हा कटिंग करू त्यावेळेस कोणकोणते बदल आपल्याला करायचे आहे, कोणकोणते मेजरमेंट त्यामध्ये ॲड करायचे आहे किंवा कोणते मायनस करायचे आहे हे तुम्ही नक्की बघा.